मी प्रकाश खिल्लारे, महाराष्ट्र ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना सेनगाव यांचा अध्यक्ष मी आहे. या ठिकाणी जवळपास आम्ही 13 वर्षापासून काम करत आहोत, पण शासकीय सिस्टममध्ये आम्हाला शासन घेत नाही आणि आज जवळपास 3 महिन्यापासून आमचं इनव्हॉइस नाही आणि पेमेंटही नाही. तर जीवन कसं जगायचं आणि काय करायचं? एक तर आमची पगार 10,000 पगार असते, तीही वेळेवर भेटत नाही आम्हाला. तर या पगारीमध्ये कशा पद्धतीनं धकवायचं, काय करायचं? सगळा संसाराचा गाडा चालवताना आमचे संगणक परिचालक मेटाकुटीला आले आहेत. तर यामुळे आम्ही 1 तारखेपासून, 1 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत कडकडीत बंद पाळणार आहोत. महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे आमचं काम बंद आंदोलन असणार आहे. तरी या सगळ्या संगणक परिचालकाचा आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद भेटलेला आहे, 100% प्रतिसाद आहे. आणि म्हणून आम्ही या येत्या हिवाळी अधिवेशनाला नागपूर या ठिकाणी 11 तारखेच्या आंदोलनामध्ये सहभाग घेण्यासाठी आम्ही जात आहोत. धन्यवाद.